मी आता शेवटचं आपल्याला सांगतो, आपण महायुतीत लढलो, महायुतीचा कारभार केलाय. आधी मी सीएम होतो, आता डीसीएम आहे, आता देवेंद्रजी सीएम आहेत. पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश महासत्तेकडे चाललाय. मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली आमची टीम महाराष्ट्राचा गतिमान विकास करतीय. तो वेग आणखी वाढवायचा आहे. इथून पुढे फक्त विकास, विकास आणि विकासच हा अजेंडा आपला आहे. अरे बाबा, निवडणूक अजून माझी लांब आहे पुढे. आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, बरोबर ना? नेत्यांच्या निवडणुका झाल्या, आता कार्यकर्त्यांच्या आहेत. जिल्हा परिषदा, नगरपंचायती सांगतो मी. आणि म्हणून महाराष्ट्र हे आपल्या सर्वश्रेष्ठ राष्ट्र करायचं आहे. त्यासाठी महायुतीचा जन्म झाला आहे आणि कामही सुरू झालं आहे. येणाऱ्या निवडणुकीत देखील आपण बाजी मारणार आहोत, बिलकुल मारणार, विजयाची हॅट्रिक होणारच. आणि त्यामुळे राष्ट्र जिंकलं, महाराष्ट्रही जिंकला, आता स्थानिक स्वराज्य संस्थाही आपण जिंकणार. शिवसेना पक्ष वाढतोय रोज दररोज. आज देखील काही नगरसेवक आले. मी आपल्याला सांगतो, मगाशी मी वर्धापन दिन होता म्हणून थोडा आढावा घेतला, तर आतापर्यंत मुंबईतले उबाठाचे 50 विद्यमान 2017 ते 22 नगरसेवक शिवसेनेमध्ये आले, 50. अजून पुढे काय होते ते सांगत नाही मी आता, पण इतर पक्षाचे देखील असे करून 60 ते 65 लोक विद्यमान नगरसेवक 17 ते 22 हे शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत. आणि म्हणून येत्या निवडणुका देखील हा खऱ्या अर्थाने हा वाढीचा वर्धापन दिन आहे. येत्या निवडणुका देखील आपल्याला महायुतीत आपण लोकसभा लढलो, विधानसभा लढलो, या स्थानिक स्वराज्य देखील संस्था आपल्याला महायुतीत लढायची आहे. युतीचा निर्णय योग्य वेळी आम्ही घेऊ, पण तुम्ही मात्र सगळे लोक निवडणुका जिंकण्याच्या कामाला लागा. आपल्याकडे काम खूप आहे, वेळ कमी आहे आणि पुढच्या काळात जास्तीत जास्त सदस्यांची नोंदणी करा. जेवढी नोंदणी जास्त तेवढा पक्ष मजबूत होईल. पक्ष मजबूत झाला, पक्ष मोठा झाला तर तुम्ही मोठे होणार आहात. आणि म्हणून सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, त्याच्यावर देखील आपले सगळे टीमने ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे. घराघरात मनामनामध्ये भगव्या विचारांचा दिवा पेटवा, हिंदुत्वाचा ज्वलंत अंगार फुलवा. सर्व सण, आता सगळे सण येतात, सण उत्सव साजरे करा, जोरात करा, हिंदुत्वाचा जय जयकार करा आणि पुढे चला. म्हणून कार्यकर्ते तयार करा. कार्यकर्ते तयार झाल्याशिवाय नेते तयार होत नाही.
आणि म्हणून जे माझ्या व्यासपीठावर भरलेले सगळे हे जे बसलेले लोक आहेत, हे आमचं ऐश्वर आहे, हे आमचं ऐश्वर आहे. आणि समोर बसलेले तुम्ही, ही शिवसेनेची संपत्ती आहे, ही असेट आहे. मी म्हणालो त्यावेळेस आम्हाला प्रॉपर्टी नको, बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे. आणि म्हणून विधानसभा जिंकलो म्हणून बेसावध राहू नका, गाफील राहू नका. येणारी प्रत्येक निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. राष्ट्र जिंकले, महाराष्ट्रही जिंकला, दोन्हीकडे भगवा फडकला. आता मिशन एकच, महापालिकेवर भगवा, जिल्हा परिषदेवर भगवा, नगरपालिकेवर भगवा, पंचायत समित्यांवर भगवा आणि ग्रामपंचायतीवरही भगवा. चला, अरे बाबा मुंबई पाहिजे का नाही? चला उठा, व्हा आता सज्ज, मुंबईवर सुद्धा भगव्याचेच राज्य. आणि म्हणून जनात भगवा, मनात भगवा, प्रत्येकाच्या घराघरात भगवा, सळसळणाऱ्या रक्तामधूनही जिवंत ठेवू उरात भगवा. धन्यवाद. जय हिंद.
माननीय श्री एकनाथ संभाजी शिंदे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी धर्मवीर संभाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, माझे गुरु धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, जमलेल्या माझ्या तमाम लाडक्या शिवसैनिकांनो, 19 जून 1966 रोजी वंदनीय बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली. आपल्या लाडक्या शिवसेनेचा आज 59वा वर्धापन दिन आहे. आज दुसराही कुठंतरी एक मेळावा सुरू आहे, पण मी तुम्हाला सांगतो, इथं हा मेळावा बाळासाहेबांच्या विचारांचा आहे.
आणि दुसरा सत्तेसाठी झालेल्या लाचारांचा आहे. हा फरक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून अस्सल शिवसेना आज तुमच्याकडे आहे, हिंदुत्वाचा भगवा तुमच्याकडे आहे, शिवसेनेचा धनुष्यबाण आणि जनतेचा आशीर्वादही आपल्याकडे आहे. म्हणून हिंदुत्वाचा अंगार म्हणजे शिवसेना, मराठी माणसाचा आवाज म्हणजे शिवसेना, 80% समाजकारण म्हणजे शिवसेना, तुमच्या माझ्यासारखे करोडो शिवसैनिक म्हणजे शिवसेना. शिवसेना म्हणजे शौर्य, शिवसेना म्हणजे निष्ठा, शिवसेना म्हणजे स्वाभिमान, शिवसेना म्हणजे अभिमान. आणि शिवसेना म्हणजे एकजूट आणि शिवसेना म्हणजे वज्रमूठ, शिवसेना म्हणजे धनुष्यबाण आणि शिवसेना म्हणजे आपला प्राण. तमाम शिवसैनिकांना मी आज वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गेल्या 59 वर्षामध्ये शिवसेनेला अनेक आव्हानांना सामोरं जावं लागलं, परंतु बाळासाहेबांचे तेजस्वी विचार, साहेबांचे तेजस्वी नेतृत्व आणि तुमच्यासारख्या तमाम बाळासाहेबांवर प्रेम करणाऱ्या शिवसैनिकांची जिद्द यामुळे शिवसेनेचा वटवृक्ष वाढत गेला आणि आज या महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये बाळासाहेबांच्या आणि आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना वाढते, फोफावते. कालच माझ्याकडे 7 राज्याचे प्रमुख आले होते आणि त्या राज्यामध्ये शिवसेना वाढते आहे. शिवसेनेचे अनेक इतर पक्षातले मोठे नेते त्यांना देखील शिवसेनेमध्ये यायचं आहे आणि म्हणून ही जी काय वाढ होतीये खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचाराची आणि तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीची, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आणि खऱ्या अर्थाने 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा मूल मंत्र आपण पुढे चाललोय याचं हे प्रतिबिंब आहे. आणि म्हणून मला सांगायला अभिमान वाटतोय की बाळासाहेबांचा विचार आपण जीवापाड जपला, शिवसेनेचं नाव आपण जपलं आणि त्यामुळेच शिवसेनेची विजयी घोडदौड आज दिमाखात सुरू आहे. आणि म्हणून मी तुम्हाला थोडंसं गणित सांगतो.
सभेच्या गेल्या 3 निवडणुकांमध्ये काय झालं ते आपल्याला माहीत आहे. 2014 साली शिवसेनेने 282 जागा लढवल्या, 63 जागा जिंकल्या. त्यावेळी स्ट्राईक रेट किती होता? फक्त 22%. 2019 साली शिवसेनेने 100 जागा आणि 56 जागा जिंकल्या, त्यावेळी स्ट्राईक रेट होता 45%. आणि 2024 ला आपल्या तुमच्या शिवसेनेने 80 जागा लढवल्या आणि तब्बल 60 जागा जिंकल्या. आणि उबाठाने 85 जागा लढवल्या, अवघ्या 20 जागा जिंकल्या, म्हणजे स्ट्राईक रेट फक्त 23%. म्हणजे आपल्या शिवसेनेच्या 1/3 मतही त्यांना मिळाली नाहीत, कारण विधानसभेच्या निवडणुकीत या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना जोरदार थड दिला, त्यामुळे 1/3 मतं मिळाली नाहीत. आणि ज्या जागा जिंकल्या त्या देखील काँग्रेसच्या वोट बँकेवर, काँग्रेसच्या मेहरबानीवर, कारण शिवसेनेचे हक्काचे मतदार यांनी उबाठाला केव्हाच टाटा बाय बाय केलेला आहे. हे या 2024च्या निवडणुकांमध्ये आपण पाहिलं. आणि जनतेने या निवडणुकीमध्ये त्यांची बिन पाण्याने हजामत पण करून टाकली आहे. आणि म्हणून आपल्याकडे आत्मविश्वास आहे, त्यांच्याकडे अहंकार आहे. आत्मविश्वास आपल्याला यशाकडे नेतोय, अहंकार त्यांना विनाशाकडे नेतोय. आणि म्हणून अहंकारी लोकांचा फना 2024च्या निवडणुकीत या ठिकाणी जनतेनेच या ठिकाणी ठेचं काम केलंय. हे आपल्या समोर आपण याचे साक्षीदार, महाराष्ट्र याचा साक्षीदार आहे. खरं म्हणजे बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला आयुष्यभर विरोध केला त्याच शिवसेना बांधण्याचं काम पाप कुणी केलं आपल्याला माहीत आहे. आणि त्याचबरोबर सत्तेसाठी लाचारी पत्करण्याचं काम कुणी केलं तेही आपल्याला माहीत आहे. सत्तेसाठी लाचारी पत्करली आणि कमरेचं डोक्याला गुंडाळलं. ही अशी परिस्थिती निर्माण ज्यांनी केली त्यांना 2019ला शिवसेनेच्या मतदारांशी विश्वासघात त्यांनी केला, बाळासाहेबांचा विश्वासघात त्यांनी केला, बाळासाहेबांच्या विचारांचा विश्वासघात त्यांनी केला, मराठी माणसाचाही विश्वासघात केला, हिंदुत्वाचाही विश्वासघात केला. अशा विश्वासघातकी माणूस या महाराष्ट्राने कधी पाहिला नाही. सरडाही रंग बदलतो, पण इतक्या वेगाने रंग बदलणारा सरडा या महाराष्ट्राने पाहिला. हे मी म्हणत नाही, त्यांचेच लोक म्हणतायत, त्यांचे सगळे सोयरे भाऊ बंकी तेच सांगतायत, हे मी नाही सांगत आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, मुख्यमंत्री पदासाठी झाले लाचार ते काय होणार बाळासाहेबांचे वारसदार? अरे बाळासाहेबांनी सत्तेच्या खुर्चीला लात मारली पण विचार सोडले नाहीत. आणि म्हणून या ठिकाणी बाळासाहेबांनी हिंदुत्वासाठी मतदानाचा अधिकार देखील गमावला, परंतु हिंदुत्व सोडलं नाही आणि त्यांच्याच नावाने या ठिकाणी वारसदार म्हणणारे सत्तेसाठी त्यांनी लाचारी पत्करली. हा महाराष्ट्र याला साक्षीदार आहे. आणि म्हणून बाळासाहेब असते तर मला सांगा, या खुर्चीसाठी लाचार झालेल्या लोक उलट टांगून खालून मिरचीची धुरी दिली असती की नाही? हिंदुत्व आणि मराठी माणसाशी विश्वासघात केल्यामुळे आपण पाहताय किती आगतिक झालेत, किती उतावीळ झालेत, किती लाचार झालेत. युती करता का माझ्याशी, युती करता का माझ्याशी? माणसाचे दिवस, माणसाची परिस्थिती कधी बदलेल हे सांगू शकत नाही. परंतु जेव्हा सत्तेमध्ये असतो आपण त्यावेळेस सगळ्याला कसपटा समान समजणारे आज त्यांची काय अवस्था झाली आहे? कशामुळे? बाळासाहेबांचा विचार सोडल्यामुळे, सत्तेचा मोह आणि सत्तेसाठी लाचारी केल्यामुळे ही परिस्थिती झाली आहे. पण मी आपल्याला सांगतो, मगाशी गुलाबराव म्हणाले की आपण एक विचारधारा घेऊन पुढे गेलोय. आपल्या शरीरातला रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत हिंदुत्वाशी कधी नाही, हिंदुत्वाशी कधी तडजोड होणार नाही. सत्तेच्या खुर्चीसाठी कधीही तडजोड आम्ही करणार नाही. हे वचन आम्ही जेव्हा सर्वसामान्य लोकांचं सरकार स्थापन केलं त्यावेळेस दिलंय. म्हणून स्थानिक आपण वर्षाचे 12 महिने 365 दिवस काम करतो. लोकांच्या अडीअडचणीमध्ये आपण धावून जातो. काही लोकांना निवडणुका आल्यावर जनतेची, कार्यकर्त्यांची आठवण येते. एरवी त्यांचं काय असतं, हम दो हमारे दो एवढंच असतं. पण आपलं नाही आहे, आपलं आहे, महाराष्ट्रातली जनता आपली आहे. आणि म्हणून आता निवडणुकांचं वारं फिरायला लागल्यावर यांना हिंदुत्व आठवतंय, यांना मराठी माणूस आठवतोय. परंतु ज्यांनी विश्वासघात केला, ज्यांनी लाचारी केली, ज्यांनी मतदारांनी केली, ते मतदार तुम्हाला या निवडणुकीत सुद्धा वाऱ्यालाही फिरकू देणार नाहीत, तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. आता यांना मराठी माणूस आठवेल, आता मराठी माणूस आठवेल, मराठी माणसाच्या नावाने खोटे गळे काढतील. मला त्यांना विचारायचं आहे की बाळासाहेबांच्या नंतर मराठी माणसासाठी तुम्ही काय केलं, याचा हिशोब तर द्या, याचा हिशोब द्या. तुम्ही मराठी माणसापासून फारकत घेतली, हिंदुत्वापासून फारकत घेतली. तुमच्या नाकर्तेपणामुळेच मुंबईतला मराठी माणूस हद्दपार झाला, मुंबईच्या बाहेर गेला, नाला सोपाराला गेला, इकडे बदलापूरला गेला, वसई विरारला गेला. तुमचा गेले 20 वर्ष मुंबईमध्ये कोणी सत्ता गाजवली हे सर्वश्रुत आहे. आणि म्हणून आता म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही म्हणता. मला सांगा, हिंदुत्व सोडलं नाही, हिंदुत्व काय टी शर्ट आहे का घातला काढला सोडला? मला सांगा, हिंदुत्व तुम्ही सोडलं नाही, मग हिंदू हृदय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट म्हणताना तुमची जीभ का कचरते?
हिंदू धर्माला शिव्या देणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून का बसता? स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्यांच्या गळ्यात गळे का घालता? प्रचार सभांमध्ये पाकिस्तानचे झेंडे का मिरवता? बॉम्ब स्फोटातला आरोपी तुमच्या रॅलीमध्ये काय करतो? आणि त्याचबरोबर दहशतवादी याकूब मेमनची कबर का सजवली, हा माझा सवाल आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा PFI का काहीतरी संघटना त्याचं पेव फुटलं, त्या PFI म्हणजे देशद्रोही संघटनेच्या बरोबर तुम्ही राष्ट्रभक्त RSS ची तुलना करता, त्यांना शिव्या घालता. हे कुठलं हिंदुत्व आहे? हे कुठलं हिंदुत्व आहे? आणि म्हणून.